नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
2008 पासून बंद अवस्थेत असलेला श्री संतनाथ सहकारी साखर कारखान्यात अग्नितांडव. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील संतनाथ नगर येथे हा साखर कारखाना कर्ज वसुलीपोटी सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या ताब्यात आहे. तसेच वर्षभरापासून वीज देखील बंद आहे. सर्वच कर्मचाऱ्यांचे सर्व्हिस बुक या कारखान्याच्या कार्यालयात ठेवण्यात आले होते. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची कोर्टात पगारासाठी केस सुरू आहे, कारखाना निलाव करणे किंवा चालवा देणे याबाबतची महत्त्वाची कागदपत्रे देखील कारखान्यात असल्याची माहिती मिळत असून ते देखील या आगीत जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. ही आग लावली की लावण्यात आली असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. अग्निशामक दलाला पाचारण केले असता तब्बल 25 किलोमीटरपेक्षा अधिक दूर असलेल्या बार्शी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला घटनास्थळी दाखल होण्यासाठी सुमारे 2.5 तास उशीर झाला.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.